फायनली तयारी करून झालेली आहे. सगळी तयारी नानाने केली. बघा काय काय आणले दाखव नाना. इकडे गुलाबजाम आहेत, इकडे नाश्त्यासाठी काहीतरी आहे, काय वडे, वडे आणले. आणि याच्यामध्ये काय सरप्राईज त्यांना खूप आवडला, पण ते स्वतः शॉक झालेले <laughs> का हे काय केलंय. आणि ही सर्व आयडिया नानाची होती. काय बोलशील नाना आयडियाबद्दल? आता केकची ओपनिंग, केकच केक मस्त.
ते आपलं नाही, तुम्ही बोलणार आहे का?
<laughs> हॅपी happy anniversary ना, लग्नाच्या वाढदिवसाच्या. हॅलो गाईज, आणि चलो यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो खारेगावला जायला, का त्याचं सांगतो रिझन. तर आमच्या मंडळाचे अध्यक्ष विनोद भाई लासे यांची 25वी ॲनिव्हर्सरी आहे, लग्नाचा म्हणजे वाढदिवस आहे 25वा. आणि त्यांना सरप्राईज गिफ्ट म्हणजे सरप्राईज द्यायचा आहे. गिफ्ट वगैरे काय असतील ते तुम्हाला बघायला भेटेलच. पण आता घरात नाही आहेत ते, ते गेले शिर्डीला, कारण की दर हप्त्यातून दोनदा तीनदा ते शिर्डीला जातातच. आता ते निघतील तेव्हा 7, 7:30पर्यंत येतील. आता वाजलेत 6:45 व्हायला आले. मला सुद्धा निघायला लागेल, कारण की 7 वाजता पोचायचं मला 90 फीट रोडला खारेगाव इथे. तिथं पण 17व्या माल्यावर जाऊन डेकोरेशन वगैरे काय करायचं आहे ते नानासनी केलं असेल तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याला काही जमलं तर करू आपण थोडी मदत त्यांना. चला आता तुम्हाला दाखवतो. आणि मी एकटाच चाललो आहे डायरेक्ट, आता तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. आणि रोडचा नजारा आहे तो शूट करेलच मी आज, काय पण करू, मी एकटा आहे, शूट करेलच. थोडं काय बघायला भेटेल ते बघून घ्या आणि मग डायरेक्ट तिथं जाऊनच भेटतो. फायनली पोचलाय, बघू शकता संचित नाना आले. तरी काय काय आणलंय, थंड वगैरे आणलंय. काय मात जोरात पार्टी आहे ना, सरप्राईज आहे सरप्राईज. बघू आता वरती गेल्यावर काय तयारी केली दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता मस्त असं 25वा आणि डेकोरेशन केलंय. अजून काय काय बाकी मला नाही माहिती. आणि नाना पण इथं नाही.
तू कधी आला?
फायनली तयारी करून झालेली आहे सगळी तयारी नानाने केली. बघा काय काय आणले दाखव नाना. इकडे गुलाबजाम आहेत, इकडे नाश्त्यासाठी काहीतरी आहे, काय वडे, वडे आणले. आणि याच्यामध्ये काय आहे?
याच्यामध्ये प्रसाद आहे सर.
प्रसाद आहे, शिर्डीवरून आलाय. आणि भाई वगैरे आलेले आहेत. सरप्राईज त्यांना खूप आवडला, पण ते स्वतः शॉक झालेले <laughs> का हे काय केलंय. आणि सर्व आयडिया नानाची होती. काय बोलशील नाना आयडियाबद्दल?
नाही, काय नाही बोलायचं.
<laughs> काय नाही.
आमची एक इच्छा होती, ती पूर्ण केली.
आणि हो नानाचा मुलगा पूर्ण केली. दीदीला घेऊन यायचं ना तुम्ही, लय टाइम झाला तसं. चला आता तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो कसा लग्नाचा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे तो. हे बघा असा डेकोरेशन आहे पूर्ण. दुसरा केक आलेला आहे घेऊन, बघू शकता. हे बघा केकवाले तुम्ही लेट केला खूप, <laughs> सरप्राईज पाणी झाला.
सरप्राईज पाणी दिवस टाइम आहे.
शकता केकची ओपनिंग, केकच केक मस्त
बॉक्स मोठा लावा.
मस्त केक आहे बघा. मॉम डॅड केक बघू शकता. अजून 2 कपवाले केक आहेत, असे 3 केक आहेत. आणि सर्व मंडळी आता एक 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 जमतोय. आता cup cake happy anniversary 25 homemade आहे का? हा होममेड आहे.
नाही रे, दुकानातला आहे.
<laughs> मला वाटलं होममेड. तू कसा केकवाला माणूस आहेस ना, बनवलं पण असशील. आता केक ठेवलेले आहेत, बघू शकता. दो भाई आणि नानीला दोघांना बसवतात आता. बसा बसा बसा.
बस चल आता बस, केक कापायचा एकदाचा. इकडं नाही, इकडं असे पूजे करा असते, बरं आहे ना?
<laughs>
ऐसा बरं आहे ना? ऐसा बरं आहे. ये ये रे, फोटो काढ रे, हे घे. ते कापलं मी. तुम्ही बोलणार आहे का?
<laughs>
ते आपल्याला ते कोण बोलतच नाही.
Happy happy anniversary ना, लग्नाच्या वाढदिवसाच्या.
हे चल, ये, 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 असे रे, हो, या, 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 इकडे ना. केक कापता पण बाजूला या ना, उभं करा.
हे चला, हे घे, चला.
नाही, राहून दे, राहून दे.
25 वर्षाचा प्रेम एकत्र आहे.
खा खा खा. या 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 या.
हे फोटो कर ना सगळ्यांचे, या ना. Happy anniversary सगळ्यांच्या, सगळ्यांच्या लग्न होतील ना, त्या सगळ्यांना Happy anniversary ऍडव्हान्स मध्ये. तुम्हाला पण आहे ना. हे भारत आहे ना बरं? यार असे लाव. एक चौघांचा घे यार, एक भारत घे यार. ये ना, ये तुम्ही. ये ना ते. भारत ये ना.
हा, आधी याच्यात बघा.
मी हल्दीचे कपडे घातले.
चला, सर्वांनी नंबर लावा एक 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 करून.
त्याच्या समोर बघा. युट्यूबर आहे, याच्यावर लक्ष द्या.
झालं काहीच मस्तपैकी. आता इथं नाश्ता करायला घेतलंय सर्वांनी आणि मी करतो एका हातामध्ये फोटो. नाश्ता आहे सर्व, नाश्ता करतायत. वडे, कचोरी आणि गुलाबजाम आहेत मस्तपैकी. चला आपण पण करून घेऊ, दाखवतो तुम्हाला. आणि कप केक आहे, मस्त लागतोय, टेस्टी एकदम. फायनली घेतलंय जिरा पियाला मस्तपैकी. सर्वांचा नाश्ता करून झालाय बघा. संजित नाना बसलाय, तो पण जिरा पितोय. Then नाना सर्वांनी नाश्ता करून झालेला आहे आणि जिरा घेतलाय मस्त. गुलाबजाम, वडे वगैरे तुम्हाला दाखवला आधी. चला पिऊन घेतो, या तुम्ही पण पियाला. थंडा रे, वाईट विचार न करा मनात आणू तुम्ही. तुम्ही विचार वेगळे लगे आणता लगेच तुम्हाला. फायनली निघालो. एवढं सारं केक वगैरे काय काय दिले काय माहिती, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय दिले. आता सध्या तरी वाजले 10:30, कारण कार्यक्रम उशीर उशीर झाला, त्यामुळे प्रॉब्लेम झालाय खूप मोठा. कारण की फसलोय ट्रॅफिकमध्ये. मगाशी इथंच झालंय एक हायवा आहे, हायवाला आग लागली होती, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागलं खूप. आणि ब्रिजवर आहे आम्ही आता रेती बंदरच्या, पण ब्रिज असा व्हायब्रेशन होतं ना डेंजर, गाडी हालतो. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम सूक्ष्म अशी हालते गाडी, समजून पण नाही. जसा व्हायब्रेशन, जसा भूकंप आला असा गाडी हालते, डेंजर एकदम. काहीच पोचलोय फायनली घरी आणि चला फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर काहीच बघू शकता आमच्या घरचा कूलर, आणि कूलरमध्ये बघा किती मोठा बर्फ टाकलाय, एकदम थंड थंड कूल कूल. आता नवीन AC आणले ना बाईनी, तो झोपला तर त्याच्यासाठी. आणि मस्त अशी कूलर आहे आमची. चला आता बाहेर जातो, दाखवतो तुम्हाला. चालवायला चालवलं. फायनली मस्त जेवण करून झालं, फ्रेश वगैरे झालं. आता निघालोय खाली. कार्तिक कुठेतरी गेले बायांचा गाणे बोलायला. आता कोणत्या गावात आहे मला पण नाही माहिती, पण तो येईल तेव्हा फोन करेल समजा. चला थोडा वेळ चालून घेतो आणि मग डायरेक्टली आपण लॉक वगैरे लावून घेतो. आल्यावर फोन करेल तेव्हा मी स्वतः उठेन, लॉक खोलेन, कारण की मी रात्रभर जागाच असतो. चला भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळाने. चला तर मस्त चालून वगैरे झालेलं आहे. आणि आजचा ब्लॉग ॲनिव्हर्सरीचा कसा वाटला? एकदम सिम्पलीच, म्हणजे जास्त काय डेकोरेशन नाही, फक्त फुलं जे आपली रिंग असते तिलाच आपले फुगे लावले होते आणि 25 असं लिहिलं होतं, म्हणजे 25ची ॲनिव्हर्सरी होती म्हणून. आणि मस्त असा सेलिब्रेशन झाला एकदम साध्यामध्ये, सर्व काही फॅमिली मेंबरच होते तिथे. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.